धनगर समाजाला ST मधनं आरक्षण मिळावं या मागणीसाठी मागच्या 13 दिवसापासून आणि समाजाच्या हिताची जी मागणी त्यांनी लावून धरली आहे ती अगदी योग्य आहे. मला दीपक भाऊ आपल्याला सांगायचंय की 2019ला मी देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत धाराशिव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाऊल ठेवल्याच्या नंतर ST मध्ये जी सूची असते त्याच्यात जातीचा समावेश नावासहित आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो, ती बघितली आणि आपल्यातल्याच काही समाज बांधवांनी मला त्यावेळेस सांगितलं की आमचं जातीचा उल्लेख त्या सूचीमध्ये आहे, पण फक्त एक शब्द.
धनगर समाजाला एक प्रामाणिक नेता भेटलेला आहे आणि ह्या प्रामाणिक नेत्याची असा जर प्रामाणिक नेता भेटला तर निश्चितच आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आणि आज आमच्या जिल्ह्यातील लोकांना बांधवांना सांगितलं, आज आपल्या समोरही सगळ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना सांगू इच्छितो की याआधी विधानसभेत मी असेल, खासदार साहेबांनी लोकसभेत असेल, धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणी बाबतीत आवाज उठवलेला आहे. आणि इथून पुढेही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या समाजाची लढाई रस्त्यावरली असू द्या किंवा विधान भवनातली असू द्या, या लढाईत आम्ही धनगर समाजाच्या मागणीसाठी जसं दीपक भाऊ लढतायत तसं सुद्धा आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीसाठी लढू, हाच शब्द दीपक भाऊंच्या साक्षीने आपल्या सर्वांना देतो. आणि परत एकदा दीपक भाऊंना आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांना मेल करून समाजाच्या वतीने समाजाला.